देवनार पोलीस स्टेशनने 8 मार्च 2024 रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बासित अली सय्यद व इतर अधिकाऱ्यांनी महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात उपस्थित सर्व महिलांचे स्वागत केले. महिलांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचा उद्देश महिलांच्या सशक्तीकरणाला प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या हक्काबद्दल जनजागृती करणे हा होता. या कार्यक्रमात स्थानिक महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यांनी या उपक्रमाचे कौतुक देखील केले. देवनार पोलीस स्टेशनच्या या प्रयत्नामुळे महिलांच्या सशक्तीकरणाला चालना मिळेल आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्यास मदत होईल, असा विश्वास देखील महिलांना वाटत आहे.
देवनार पोलीस स्टेशनतर्फे आज 8 मार्च महिला दिनानिमित्त पोलीस ठाण्यातील जेवढ्या महिला होत्या, ज्यांना आम्ही आमंत्रित केलं, मोठ्या संख्येने महिलांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला. त्यांचा आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला, सत्कार केला. आणि महिलांच्या ज्या अडीअडचणी आहे, पोलीस त्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी तत्पर आहेत. त्यांच्यावर जर कुठे अन्याय होत असेल, कुठे त्यांना अन्याय होताना दिसत असेल, तर हेल्पलाईनची त्यांना माहिती दिलेली आहे. कोणताही कौटुंबिक हिंसाचार किंवा घरगुती हिंसाचार होत असेल, त्याबद्दलच्या तक्रारी त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये येऊन करायला पाहिजे. विशेषतः ज्या महिलांच्या ज्या तक्रारी नवऱ्याविरुद्ध किंवा सासू सासऱ्याविरुद्ध असतं, त्यांनासुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, तुम्ही तक्रारी केल्यानंतर आम्ही तुमचं काउन्सिलिंग करतो. काउन्सिलिंग करण्यासाठी वेगळा कक्ष आहे आणि त्यामध्ये तुमचं समाधान होईल असं आम्ही काम करत असतो. जर त्याच्यामध्ये मार्ग जर निघाला नाही, तर गुन्हे दाखल करण्यात येतात. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये महिलांविरुद्ध जर कुठं अन्याय होत असेल, त्यांनी अन्याय न सहन करता पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देणं आवश्यक आहे, असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. माननीय CP sir, special CP sir आणि joint CP sir, additional CP sir आणि आपले झोन 6 सर यांच्या आदेशान्वये प्रत्येक शनिवारी तक्रार निवारण दिवस घेतला जातो. एकूण आतापर्यंत 37 तक्रारदार आमच्याकडे आलेले आहेत. सिनियर ज्येष्ठ नागरिकसुद्धा आज मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनमध्ये आले. ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा आम्ही त्यांच्या तक्रारीचं निवारण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या अडीअडचणी आम्ही जाणून घेतलेल्या आहेत आणि ज्या तक्रारदारांनी त्यांच्या तक्रारीचं स्वरूप आम्हाला सांगितलं, आम्ही आमच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांचे जबाब नोंद करण्यास सांगितलेलं आहे आणि योग्य ती कारवाई करण्यास त्यांना आदेश दिल्याने ते योग्य ती कारवाई करत आहेत.
सर, महिलांनी सर्वांनी साहेबांचा आभार व्यक्त केलेला आहे की साहेबांनी बोलून आम्हाला म्हणजे लहान बहिणीसारखे, मोठा म्हणजे वडिलांसारखं आम्हाला आशीर्वाद दिला. सर्व महिलांनी खूप कौतुक केलेलं आहे.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे. समाजामध्ये महिला जे आहेत ते महत्त्वाचा घटक आहे. महिलांना जास्तीत जास्त सशक्तीकरण, त्यांना समाजामध्ये जास्तीत जास्त संधी मिळाव्या, त्यांच्या त्यांच्या अन्यायाला वाचा फुटावी या उद्देशाने त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, याकरिता महिला दिवस साजरा केला जातो. आणि आपण पोलीस स्टेशनला त्यांना बोलावल्यानंतर त्यांचा एक सत्कार केला. सत्कार आणि म्हणजे त्यांच्या कामाची पावती ते त्यांना दिलेली आहे. आणि महिलांनी पण मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनमध्ये येऊन आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि ते नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतात. आणि महिलांच्या ज्या तक्रारी असतात त्यांनासुद्धा आम्ही प्राधान्य देतो आणि सर्व महिलांना आम्ही महिला दिनानिमित्त पुनश्च शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी कंचन प्रदीप कांबळे, सामाजिक न्याय संघटना आणि पोलीस मित्र आणि गुन्हे शोध म्हणून मी मुंबई महाराष्ट्रावर काम करते आहे. देवनार पोलीस स्टेशनचे सिनियर ऑफिसर सय्यद साहेब आणि त्यांची टीम आणि त्यांचे सहकारी महिलागण आणि पुरुषगण आणि आपल्या ज्या सगळ्या महिला ज्या आलेल्या होत्या ह्याच्यामध्ये महिला दिनच्या जे सत्कार केलेले आहे, तर देवनार पोलीस स्टेशन हे 24/7 म्हणजे नेहमी आहे ना अग्रेसिव्ह असतं. म्हणजे कुठलंही देवनार कॉलनीमध्ये कुठलंही नशाबंदीचं काय चालू आहे, कुठे काय अन्याय होतो आहे, तो आम्ही एक दक्षता कमिटीवर आम्ही आहात आणि आम्हाला असं एक फॅमिलीसारखं त्या लोकांनी ट्रीट केलेलं आहे. आणि प्लस याच्यामध्ये असं आहे की कुठलाही गुन्हा असू दे, एनी टाईम कधी पण फोन केलं तर देवनार पोलीस स्टेशनमधून नेहमी आम्हाला सपोर्ट मिळतो आहे आणि खूप छान सहकार्य करत आहे. त्याच्यामध्ये महिन्याचे काय फेस्टिवल असेल किंवा अजून काय असेल तो आम्हाला आवर्जून बोलवून त्यांचा सत्कार वगैरे करतात आहे. आणि खरंच गोवंडी हा परिसरमध्ये नशामुक्तीचं प्रमाण एवढं कमी झालं आहे की खरंच म्हणजे मला वाटतं मुंबईमध्ये देवनार पोलीस स्टेशन आणि प्लस गोवंडीमध्ये जे नशामुक्तीचं प्रमाण खूप वाढलेलं होतं ते आता एवढं कमी झालं आहे ना की खरंच देवनार पोलीस स्टेशनचे खूप आभार मानायला पाहिजे आणि आम्हाला पण त्याचप्रमाणे ते ट्रीट करतात आहे आणि एक फॅमिली मेंबर सारखं आम्हाला करतात. आणि त्याच्यामध्ये आजचा जो दिवस आहे महिला दिनाचा, तो त्या लोकांचं आणि महिला जेवढ्या सहकारी आहेत त्यांचं खूप खूप धन्यवाद.
मी सीमा शिंदे, गौतमनगरमध्ये राहते. आमच्या इथे ना खूप नशा होती, खूप मुलं, लहान लहान मुलं नशा करायचे. पण या देवनार पोलीस स्टेशनमधनं काय साहेबांनी असं केलं की सर्वांना पकडून ते नशामुक्तीचं खूप प्रमाण कमी झालेलं आहे. आणि आज महिला दिवसाच्या मी सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा देते. आता सरांनी आम्हाला बोलवलं, आमचे चांगले म्हणजे आम्हाला चांगलं गाईड केलं आणि कुठलीही असू द्या प्रॉब्लेम, ते सर आमचे लगेच हे करतात.
आम्ही सर्व महिला आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्हाला देवनार पोलीस ठाण्यातले आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि बाकीचा सगळा स्टाफ जो नेहमीच महिलांना प्रथम प्राधान्य देत आहेत, त्यांनी आम्हाला फोन करून इन्व्हाइट केलं की तुमच्यासाठी आम्ही कार्यक्रम ठेवला आहे आणि तुम्ही त्या कार्यक्रमासाठी अगत्याने या म्हणून. तर इथे आल्याच्या नंतर त्यांनी आमचं खूपच म्हणजे आगळ्या वेगळ्या पद्धतीने आम्हाला कायदे समजून सांगितले. नारी शक्तीसाठी, स्त्री शक्तीसाठी आपल्यासाठी जे कायदे आहेत ते समजून सांगून आम्हाला जे मार्गदर्शन करायचं. आणि सगळ्यात म्हणजे आनंदाची गोष्ट ही आहे की जे देवनार पोलीस स्टेशनचे जे सिनियर साहेब आहेत त्यांनी आज महिलांकडून एक वचन घेतलं आहे की तुम्ही सक्षम महिला आहात, तर आज तुम्ही आम्हाला असं वचन द्या की तुम्ही अन्याय सहन करणार नाही. आणि त्या पद्धतीने आज माझ्या सगळ्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांनी देवनार पोलीस स्टेशनला असं वचन दिलं आहे की साहेब, आम्ही तर अन्याय सहन करणार नाहीच आहोत, परंतु जिथे आम्हाला अन्याय होताना दिसेल तिथे आम्ही लाथा घातल्याशिवाय राहणार नाहीये. आणि खूप छान प्रकारे आमचा आदर सत्कार करून आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो देवनार पोलीस ठाण्याचे की नेहमीच असं नाहीये की ह्याच वर्षी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, नेहमी जेव्हाही महिला सक्षमीकरणाचा विषय असेल तर देवनार पोलीस ठाणे नेहमीच ह्या गोष्टीमध्ये अग्रेसर आहे. आणि मी पुन्हा एकदा सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज सर्वप्रथम मी जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप मनस्वी शुभेच्छा देते. आणि तसंच आज आपण पाहिलं की देवनार पोलीस ठाणे अंतर्गत आज जागतिक महिला दिनाचा असा सुबेक कार्यक्रम वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सय्यद साहेबांनी आयोजित केलेला आहे. आणि त्याचबरोबर आमच्या PSI Koli madam असेल, त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाला बोलवून त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करते. कुठेतरी आपले पोलीस स्टेशनच्या माध्यमातून नेहमीच आम्हाला उत्तम मार्गदर्शन, महिलांच्या सशक्तीकरणासाठी लागणारं सहकार्य आणि अहोरात्र जे महिलांवरती येणारे जे संकट असते त्याच्यापणे निर्भीडपणे आमचं देवनार पोलीस स्टेशन हे आमच्या प्रत्येक महिलांच्या पाठी खंबीरपणे उभे राहते.
आज जे देवनारमध्ये जो कार्यक्रम ठेवण्यात आला, मी त्यांचा प्रथम आभार मानते. आम्ही खूप वर्षापासून महिला कमिटीवर आहोत, पोलीस कमिटीवर.
ते नेहमी आम्हाला मीटिंगमध्ये बोलून आमचा आदर सत्कार करतच असतात. पण आज जो कार्यक्रम आहे जागतिक महिला दिन, हा पूर्ण जगाच्या पातळीवर महिलांचा सत्कार केला जातो. आज आमचा आनंदाचा दिवस आहे. आज महिला म्हटलं तर चळवळीमुळे मध्ये सगळ्यात पुढे आहेत. मगाशी सरांनी सांगितलं का मुली जेव्हा शाळा शिकतात तर त्या पहिल्या प्रथम क्रमांकावर येतात. तर त्या लाडक्या बहिणी, लाडक्या लेकी आज महाराष्ट्रामध्ये नाही, पुऱ्या देशामध्ये सगळ्यात प्रथम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडका भाऊ हा मागे आहे. तर कुठल्या क्षेत्रामध्ये बघा महिला पुढेच आहे. कारण ज्या वेळेला जी पिढी होती पहिली, त्यावेळेला जी महिला होती ती प्रमुख होती. आपल्याला जर या भारत देशामध्ये म्हटलं तर महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता रमाई या महिलांचा जर त्याग बघितला तर या सगळ्या तुम्हाला पुढं दिसतील.
पहली बात तो मैं हमारे दोइनार पुलिस स्टेशन का बहुत बहुत तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ. और हमारे यहाँ के जो दोइनार के जो स्टाफ है, काफ़ी बहुत मतलब एक पुलिस की नौकरी कम और पब्लिक सेवा ज़्यादा करते हैं. जैसे समाज में अच्छा मैसेज प्यार और मोहब्बत का, कभी ऐसा नहीं दिखाते कि हम पुलिस वाले हैं, हमारे पास वर्दी है तो हम घमंड करेंगे, हमको पब्लिक को डराना, वैसा नहीं है. ये दोइनार पुलिस स्टेशन की एक पहचान है बहुत अच्छी कि मतलब जो जो भी मतलब मदद के लिए आएंगे तो फ़ौरन उसको हेल्प दी जाती है. और अभी बीच में हमने कुछ कहा था कि मतलब जो नशे का अभी 2-3 महीने पहले नशा ज़्यादा चल रहा था, उसके लिए हमने सिर्फ ऐसे ही स्टाफ से थोड़ा शिकायत किए थे कि नशे का ज़्यादा है, तकलीफ़ हो रही है. तो हमारा दोइनार का स्टाफ रात में 2 से 3 बार नाइट राउंड पे रहता है, हर गली गली में डंडा लेके घूमते हैं.
सबसे पहले मेरा नाम उर्मिला पंचमुख, मैं लिमोनी बाग में रहती हूँ. आज महिला दिन के उपलक्ष्य में हम सबको यहाँ पे बुलाया गया है, हमारा सत्कार किया है, उसके लिए हम सीनियर पीआई पूरे देवनार कमेटी का तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. और यहाँ पे आने के बाद में जो हमको रिस्पेक्ट और ये मिलता है, उसकी वजह से वो लोग जब भी हमको बुलाते हैं हम लोग आते हैं. बहुत अच्छा कॉपरेशन है, बहुत अच्छा लगा, बहुत ये लगा कि आज महिला दिन के दिन हमारे महिलाओं का खास तरीके से बुला के, ये फर्स्ट टाइम हुआ है कि एक साल 15 दिन के उपलक्ष्य में हम देख रहे हैं कि जो जो कार्यक्रम है वो सब नया नया दिख रहा है. जो नशा मुक्ति का एक बहुत बड़ा ये लिया गया है, इससे पहले कभी ये सब कार्यक्रम होते नहीं थे, या होता भी होगा तो इतना नहीं, लेकिन पब्लिकली अभी हम लोग सब इन्वॉल्व हो रहे हैं.
बहुत खुशी है क्योंकि हमेशा हमें पुलिसों की देवनार में इतना रिस्पेक्ट मिलता है ना, आने के साथ कोई भी प्रॉब्लम हो पहले हमारे को बुला के पूछ के मतलब अच्छे से हमारा कोऑपरेट करते हैं हमारे साथ, बहुत अच्छा लगा. और नशा मुक्ति के लिए उन्होंने जो काम किया है, हमारे यहाँ तो अभी एक भी कोई दिखता नहीं वहाँ पर, सब तहे दिल से शुक्रिया है, बहुत अच्छे से हमको सपोर्ट करते हैं.
तहे दिल से शुक्रिया.
सर्वप्रथम महिला दिन का सबको शुभेच्छा देती हूँ. और देवनार पुलिस स्टेशन में पहली बार ऐसा हुआ है कि कोई पुलिस स्टेशन में हमको महिलाओं को बुला के उनका सम्मान किया गया हुआ है, तो उसके लिए मैं देवनार पुलिस स्टेशन का और सीनियर साहब का बहुत बहुत धन्यवाद देती हूँ.
जय भीम. माझं नाव नीमा कांबळे. आज महिला दिनानिमित्त आम्हाला देवनार पोलीस चौकीला बोलवल्या संबंधित मी देवनार पोलिसांचे आणि सर्वांचे आभार मानते. आज आम्हाला इथे बोलवल्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो आमच्या स्वतःबद्दल, आम्ही स्त्री असल्याचा. आम्हाला आधी जेव्हा महिलांना जेवढा रिस्पेक्ट नव्हता मिळत, आज आम्हाला इथून रिस्पेक्ट सुरू झाल्यासारखं आम्हाला ती खूप आमच्यात आत्मविश्वास खूप आलेला आहे की आम्हाला एक महिला असल्याचा आणि मग आम्ही चार चौघात ज्या पद्धतीने फिरतो त्याच्यासाठी आम्ही आज खूपच सक्षम असल्यासारखं आम्हाला देवनार पोलीस स्टेशन नेहमी आमच्यासाठी एक पोलीस नाही तर आमचे आम्हाला एका समाजामध्ये एका मित्रासारखे, आमच्या मोठ्या भावासारखे आमच्यासाठी नेहमी तत्पर असतात.
आहे. मित्रासारखे राहतात.
आणि व्यसनमुक्तीसाठी आम्ही पोलिसांसोबत, देवनार पोलीस स्टेशनसोबत आम्ही जुडून आहोत. त्यासाठी आम्ही सर्व महिला सक्षम कार्य करत आहोत.
जागतिक महिला दिनाच्या देवनार पोलीस स्टेशननी महिलांचा सत्कार केल्याबद्दल, महिलांचा हळदी कुंकू केल्याबद्दल, महिला म्हणजे महिलांचा खूप पोलीस स्टेशन आधार करतं. आमच्या भावासारखं, आमच्या वडिलांसारखं आमच्यावरती छत्रछाया ठेवून आमचं रक्षण करतात.